टीम इंडियाचा कॅप्टन विराट कोहली फिटनेसबाबत प्रचंड जागरूक आहे आणि आपल्या आहाराची तो विशेष काळजीही घेतो. पण याच विराटच्या आहारामध्ये आता कडकनाथ कोंबडा सुद्धा येणार आहे. पाहुयात एक रिपोर्ट.
विराट कोहली खाणार कडकनाथ कोंबडी? कडकनाथ कोंबडी खा आणि फिट रहा. कृषी विज्ञान केंद्राचा विराटला सल्ला. टीम इंडियाचा कर्णधार विराट कोहली फिटनेसबाबत किती जागरूक आहे याची सर्वांनाच कल्पना आहे. मैदानात फिट असलेला विराट खाण्यापिण्याबाबत कमालीचा सजग आहे. तेलकट तुपकट खाद्यपदार्थांशिवाय गोड खाणंही तो टाळतो. पण विराट आता लवकरच आपल्या आहारात कडकनाथ कोंबड्यांचाही समावेश करू शकतो, कारण कृषी विज्ञान केंद्रानंच विराटला कडकनाथ कोंबडी खाण्याचा सल्ला दिलाय. मध्य प्रदेशातल्या झाबुआ कृषी विज्ञान केंद्रानं BCCIला एक पत्र लिहिलंय. त्यात विराटनं फिटनेस राखण्यासाठी कडकनाथ कोंबडीचं मटण खावं असा सल्ला देण्यात आलाय. या कोंबड्यांमध्ये कोलेस्ट्रॉल आणि चरबीचं प्रमाण कमी असल्यामुळे या कोंबड्या आहारासाठी उत्तम आहेत असा दावाही या पत्रात करण्यात आलाय.
यामध्ये कोंबडीचे कलर बाहेरून पाहिलं आपण तर काळा दिसतो, त्यातले त्यात त्यात तसेच त्याचं मटण जे असतं, आतलं मांस असतं तेही काळं असतं आणि त्या कोंबडीचंही अंड काळं असतं. तर ही अशा प्रकारची एक दुर्लभ अशी एक कडकनाथ ही जात आहे या कोंबडीची. यामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण, फॅटचं प्रमाण कमी असतं तुलनात्मकदृष्ट्या, त्यामुळं ही आरोग्यदायी इतर नॉनव्हेजपेक्षा, इतर कोंबड्यापेक्षा आरोग्यदायी असं याचं मटण असतं.
विराट कोहली सध्या यशाच्या शिखरावर आहे. तो मैदानात असला की धावांचा पाऊस पडत असतो. विजयानंतर सगळे खेळाडू सेलिब्रेशन करत असले तरी विराट मात्र मिठाई सुद्धा खात नाही. फिटनेससाठी विराटनं 4 महिन्यांपूर्वी मांसाहार देखील सोडलाय. त्यामुळे कृषी विज्ञान केंद्रानं दिलेला कडकनाथ कोंबडीचा सल्ला विराट कितपत मनावर घेतो हेच पाहायचंय. Abhijit Sonawane, Saam TV, Nashik.